आजच्या बैठकीमध्ये काय निर्णय घेता रमदाना लोकसभेच्या निवडणुकीमध्ये काही फरकाने आमचा पराभव झाला आणि त्याच्यानंतर आज आमच्या जिल्ह्यातल्या प्रमुख लोकांची बैठक झाली आणि या बैठकीमध्ये सर्वांमधे बुलडाणा लोकसभा मतदारसंघातल्या सहा विधानसभा मतदारसंघामध्ये स्वतंत्रपणानं उमेदवार उभे करण्याचा निर्णय आजच्या बैठकीमध्ये आम्ही घेतला त्यामध्ये बुलढाणा मतदारसंघ चिखली मतदारसंघ राजा मेहकर खामगाव आणि जळगाव जामोद या सहा विधानसभा मतदारसंघामध्ये स्वतंत्रपणानं शेतकऱ्यांच्या प्रश्नावर लढणारे असे सहा उमेदवार आम्ही स्वतंत्रपणानं उभे करणार आहोत आणि लवकरच तेरा चौदा तारखेला पुण्यामध्ये महाराष्ट्रातल्या सगळ्या प्रमुख पदाधिकाऱ्यांची एक बैठक कार्यकारणी त्या ठिकाणी आम्ही घेणार आहोत आणि त्या बैठकीमध्ये महाराष्ट्रात कुठे कुठे निवडणुका लढवायच्या याचा निर्णय त्या ठिकाणी होईल आणि कार्यकारिणीमध्ये राज्यपातळीवरचा निर्णय आमचा होईल कोणत्या बॅनर खाली होणार आहे रविकांत तुपकरांनी यांनी बोललेली बैठक आहे माझ्यासोबत काम करणारे जेवढे काही लोक आहेत त्या सगळ्या लोकांना घेऊन ती बैठक त्या ठिकाणी स्वतंत्र उमेदवार उतरवणार आहे ना मी स्वतंत्रच लढलो अहो आम्ही स्वतंत्र उमेदवार उतरवणार म्हटलं तुम्ही पक्षावर कसं म्हणता आम्ही स्वतंत्रपणानं बुलढाणा लोकसभेमधल्या सहा विधानसभा मतदारसंघामध्ये आमचे उमेदवार उतरवणार आहोत जसं आम्ही बुलढाणा लोकसभेला स्वतंत्र लढलो त्याच पद्धतीनं सहा लोक विधानसभा मतदारसंघामध्ये आमचे उमेदवार स्वतंत्र उभे राहतो पुण्यातील बैठकीत राजू शेट्टी उपस्थित राहणार आहेत ते अजून मला माहीत नाही आता मी माझ्या सहकार्यांची चर्चा करीन आणि त्या बैठकीला कोण कोण येतात आम्ही ते पाहतो त्यांना निमंत्रण दिलं आहे का आत्ता ह्या निर्णय आत्ता झाला पुण्यामध्ये सगळ्या राज्यातल्या प्रमुख लोकांची बैठक घ्यायची आणि त्या ठिकाणी अनेक निर्णय राज्य पातळीवरचे घ्यायचे असा निर्णय या बैठकीत झाला अजून आम्ही कोणाशी बोललो नाही का नाही नाही आता त्यांनी काल आमची भेट झाली तेव्हा चर्चा सांगितली की असा असा एक प्रयत्न चालू आहे असं प्राथमिक चर्चा झाली प्रथम ठरलं निर्णय घेतला तिसऱ्या आघाडीचा रंग कुठला तर अजून कुठल्या आघाडीत जायचं का तिसऱ्या आघाडीत जायचं का दुसऱ्या आघाडीत जायचं असं काही निर्णय झालेला नाहीये स्वतंत्रपणानं ना आम्ही उद्यापासून तयारीला लागलेलो महाविकास आघाडी आम्हाला कुणाकडून अजून काही निमंत्रण नाही आम्ही स्वतंत्रपणानं या निवडणुकीच्या मैदानात उमेदवार उभे करणार आहोत आम्हाला शेतकऱ्यांची ताकद या सगळ्या प्रस्तावित पक्षांना दाखवून पुन द्यायची जर निमंत्रण आलं तर अजून काहीच निमंत्रणाच्या संदर्भात काहीच विचार केलेला नाही आम्हाला शेतकऱ्यांना डोळ्यासमोर ठेवून ह्या निवडणुका झाल्या पाहिजे विधानसभेच्या म्हणून शेतकऱ्यांना हे जे लोक फाट्यावर मारत आहेत सोयाबीनला भाव नाही कापसाला भाव नाही कर्जमाफीचा निर्णय सरकारने घेतला नाही शेतीला मजबूत नाही जमिनी जनावरांच्या त्रासापासून वाचण्यासाठी शेतकऱ्यांच्या प्रश्नावर विधानसभेच्या निवडणुका केंद्रित झाल्या पाहिजे याच्यासाठी शेतकऱ्यांना घेऊन आम्ही या निवडणुकांमध्ये उतरणार आहोत चौ तेरा आणि चौदा तारखेला जे आपण बैठक झालेली त्याच्यामध्ये काही वेगळी संघटना किंवा पक्ष उतरण्याचा मानस आहे अजून काही असं ठरवलेलं नाही आहे ती ता तारीख तेरा असेल किंवा चौदा असेल याचा निर्णय आम्ही घेऊ त्या दिवशी जर दुसरं कोणाचं आंदोलन असेल तर आम्ही एखादा दिवस मागे पुढे करू पण पुण्यामध्ये बैठक होणार आणि त्या ठिकाणी महत्त्वाचे निर्णय आम्ही घेणार आहोत ओके